स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या धामधुमीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक महाभूकंप घडलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीत मंत्रालयामध्ये राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीकडे शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांनी पाठ फिरवली. भाजपच्या ऑपरेशन लोटसमुळे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये नाराजी दिसून आली आहे. शिंदेंच्या नेत्यांनी भाजपवरती मित्रपक्षांचे पदाधिकारी फोडले असा आरोपही केला. त्यामुळे या बैठकीला केवळ उपमुख्यमंत्री Eknath Shinde च हजर होते. निवडणुकांच्या आधी घडलेल्या या सगळ्या प्रकारामुळे Mahayuti मध्ये सारं काही आलबेल नाहीये का अशी चर्चा होतीये. दरम्यान मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सेनेच्या सगळ्या नेत्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दालनामध्ये जाऊन त्यांची भेट घेतली आणि तक्रारीचा सूर आळवला. भाजप प्रदेशाध्यक्षांकडून जाणीवपूर्वक Mahayuti मध्ये विघ्न निर्माण केले जात असल्याची तक्रार सेनेच्या नेत्यांनी केली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये वैयक्तिक स्वार्थासाठी अजेंडा राबवला जातोय. शिवसेनेकडे राष्ट्रवादी आणि भाजपमधील काही नाराज नेते यायला तयार होते, पण आपण ते जाणीवपूर्वक टाळलं. ज्यांनी Mahayuti च्या विरोधामध्ये काम केलं त्यांना देखील भाजपमध्ये घेतलं असल्याचं सेनेच्या नेत्यांनी म्हटलंय. दोस्तीत कुस्ती नको अशी शिवसेनेची भूमिका असताना मित्रपक्षांकडून छेद दिला जातोय असा आरोपही या सेनेच्या नेत्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर केलाय. Mahayuti मध्ये कुठेही मिठाचा खडा पडणार नाही याची काळजी घेणार असल्याचं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय.
मी देखील आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्या देखील कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय सक्त सूचना देतील आणि Mahayuti कुठेही Mahayuti मध्ये मिठाचा खडा नाही, गालबोट लागणार नाही आणि मतभेद होणार नाही याची काळजी घेणार.
शिवसेनेच्या नेत्यांच्या नाराजी नाट्यानंतर मंत्री उदय सामंत यांनी माध्यमांच्या समोर येऊन प्रतिक्रिया दिली. यावेळेला त्यांनी आमच्या मंत्र्यांची कोणतीही नाराजी नाही असं म्हणत सारवासारव करायचा देखील प्रयत्न केलाय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकाच बैठकीमध्ये असल्यामुळे सर्व काही आलबेल असल्याचं त्यांनी म्हटलंय.
मी स्वतः मंत्रिमंडळाच्या बैठकीला का उपस्थित नव्हतो याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. शंभूराज देसाई साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. राठोड साहेब का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं. योगेश कदम का उपस्थित नव्हते याचं कारण सांगितलं आणि माझं रायगड बंगल्यावर येण्याचं कारण देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं काही सूत्रांकडनं येणारी माहिती ही चुकीची देखील असू शकते असं माझं म्हणणं आहे. नाराजी नाहीच आहे ना. आता जर आपण बघितलं तर माननीय मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते Eknath Shinde साहेब एकाच बैठकीला उपस्थित आहेत, त्याच्यामुळे नाराजी कशा आहे? आणि स्वतः कॅबिनेट मिटिंगला Eknath Shinde साहेब उपस्थित होते.
पण जे काही मंत्री.
नाराजी नाट्याच्या संदर्भात मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्टीकरण दिलंय. सरनाईक म्हणाले की राज्यामध्ये 3 पक्षांचं सरकार आहे. प्रत्येक पक्षामध्ये काही ना काही घडत असतं, मात्र नाराजीचा प्रश्न येत नाही. मनातली भावना एका दुसऱ्याकडे व्यक्त करायच्या असतात. तसंच आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आमच्या भावना मांडल्या आणि त्यांनी सामोपचारानं तोडगा काढल्याचं देखील सरनाईक यांनी म्हटलं.
नाही, नाराजी दूर किंवा नाराजी जवळ काही प्रश्नच येत नाहीये. शेवटी Mahayuti चं सरकार आहे. एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, परंतु हे शेवटी तीन पक्षाचं सरकार आहे, Mahayuti चं सरकार आहे. त्यामुळे थोड्याशा काही मनातल्या भावना ज्या आहे त्या एक दुसऱ्यांकडे व्यक्त करायच्या असतात. आणि आज माननीय मुख्यमंत्र्यांकडे आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहेब आणि आम्ही सगळे मंत्री गेलो होतो आणि आमच्या काही भावना त्यांच्या कानावर घातल्या आणि 10 मिनिटांमध्ये जे काही मनातल्या भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन सुद्धा निघालं.
मंत्रिमंडळ बैठकीनंतरच्या नाराजीच्या नंतर भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. शिंदेंची नाराजी दूर करण्यासाठी बावनकुळेंनी ही भेट घेतली अशी माहिती मिळते. तत्पूर्वी या सगळ्या नाराजी नाट्यावरती बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली. यावेळेला त्यांनी कुणीही नाराज नाही असंही म्हटलंय.
Eknath Shinde एकटे फक्त कॅबिनेटला गेले आणि बाकी सगळे मंत्री एकनाथ शिंदेच्या कार्यालयात बसून राहिले, कुणीही आलेलं नव्हतं.
आता बघा, दादा भुसे साहेब इथे सर्वच मंत्री आहेत.
कॅबिनेटला आता
प्री कॅबिनेटला होते आणि कॅबिनेटला नव्हते सर.
फक्त Eknath Shinde
एकटे एकटेच होते.
कल्याण डोंबिवलीमध्ये जे आजी माजी नगरसेवकांचे शिवसेनेचे पक्षप्रवेश होतात त्यामुळे त्यांची नाराजी आहे.
नाही, मला वाटत नाही याबद्दल काय असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्वच एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही काही नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही आहे.
अशी माहिती मिळाली की मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्यांना
मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित नसलेल्या मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांनी झापलं अशी चर्चा होतीये. यावेळेला एबीपी माझानं शिंदेंच्या शिवसेनेच्या भरत गोगावले यांच्यासोबत संवाद साधला. यावेळेला असं काहीही झालं नाही असं त्यांनी म्हटलंय. या बैठकीसाठी भरत गोगावले हे देखील उपस्थित नव्हते.
आश्वासन दिलेलं आणि जे काय कोण बोलतंय झापलं आणि चापलं तसा काय प्रकार नाही आहे. समजूतदारपणे एकमेकांनी आम्ही चर्चा केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला कुठं कुठं कुठल्या दुर्बीणमधनं दिसलं कोणी कोणाला झापलं आणि चापलं, आत्ता थोड्या वेळानंतर जो काय आम्ही आता स्फोट करणार आहोत तो मग तुम्ही आता थोड्या वेळानंतर पहा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणावरती एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये इन्कमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. भाजपनं ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का दिलाय. छत्रपती संभाजीनगरमधील राजू शिंदे यांनी पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केलाय. घरवापसी केल्यानंतर राजू शिंदेंनी थेट शिंदेंचे विश्वासू नेते संजय शिरसाट यांना आव्हान दिलं. त्यांनी शिरसाट यांचं नाव घेणं टाळलेलं असलं तरी आपल्याच जीवावरती जे मोठे झाले होते त्यांनाच धडा शिकवण्यासाठी आम्ही तिकडे गेलो होतो अशी टीका देखील त्यांनी केली. राजू शिंदेंनी 2024ची विधानसभेची निवडणूक शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि विद्यमान मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये लढवली होती. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपचं एक हाती वर्चस्व ठेवल्याशिवाय राहणार नाही अशी घोषणा करत शिंदेंची Shivsena आणि ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांनी चॅलेंजही केलंय.
आम्ही पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आहोत आणि याच्या पुढे सुद्धा राहू. थोडा मधला टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे काही अडचणीमुळे आम्ही तिकडे गेलो होतो, पण भारतीय जनता पार्टीवरती नाराज होऊन नाही गेलो साहेब आम्ही कधी. भारतीय जनता पार्टीच्या बसेस आम्ही कधी परताना केली नाही आणि करणारही नाही साहेब. आम्ही फक्त आपल्याच जीवावरती जे लोक मोठे झालेत आणि आपल्याच ज्या कार्यकर्त्याची जे अवहेलना करतात त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही बाजूला गेलो होतो साहेब. भारतीय जनता पार्टीचं काम यापुढे साहेब एकदम ताकदीनं आम्ही करू, जसं आता करत होतो याच्या पुढे बी याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं करू. आपला आशीर्वाद, आपली ताकद आमच्या मागे जर असली तर एकही सेना आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये शिल्लक ठेवणार नाही.
छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेमध्ये राजीनामा सत्र सुरूच आहे असं चित्र दिसतंय. जिल्हा संघटक भरतसिंग राजपूत यांच्या राजीनाम्याच्या नंतर Shivsena महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख शिल्पा वाडकर यांनी देखील आता राजीनामा दिला. शिल्पा वाडकर या लवकरच भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा आहे. संभाजीनगरच्या पाठोपाठ नाशिकमध्ये देखील Uddhav Thackeray आंना मोठा धक्का बसलाय, कारण ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे यांनी Uddhav Thackeray आंना रामराम केला आणि भाजपचा हात धरलाय. विधानसभेमध्ये शिंदेंचे सध्याचे मंत्री दादा भुसेंना अद्वय हिरेंनी ठाकरेंच्या गटाकडून कडवं आव्हान दिलं होतं. दादा भुसेंचे कडवे विरोधक अशी देखील अद्वय हिरेंची ओळख आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अद्वय हिरेंच्या संदर्भात सोशल मीडियावरून जोरदार चर्चा सुरू होती. अद्वय हिरे यांच्या प्रवेशामुळे मालेगाव भागामधली राजकीय समीकरणं देखील बदलण्याची शक्यता आहे. अद्वय हिरे यांचे बंधू आणि माजी आमदार अपूर्व हिरे यांनी याआधीच भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे Uddhav Thackeray यांच्या समोरची डोकेदुखी चांगलीच वाढतीये.
जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा महापौर आणि भारतीय जनता पक्षाचा जिल्हा अध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष हा करण्याच्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. इतक्या मोठ्या प्रमाणात माझ्या पक्षप्रवेशाला विरोध होईल असं मला वाटलं नव्हतं, पण महाराष्ट्राच्या कॅबिनेटवर बहिष्कार घालेपर्यंत विरोधी पक्ष गेला, ही खूप आश्चर्याची गोष्ट आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे मला समाधान आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू आत्ताच घसरलेली आहे आणि गिरीश भाऊंच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्ष 100% भाजपा नाशिक जिल्ह्यात करून दाखवेल.
आजची जी बैठक आहे ती राज्यव्यापी Shivsena भारतीय जनता पक्ष युतीचा धर्म पाळणं यावरची बैठक आहे. आणि तुम्ही ज्यांचं नाव घेतायत त्यांचं डिपॉझिट मालेगावच्या जनतेने जमा केलेलं आहे. मला वाटतं की काही चुकीच्या बातम्या काही प्रसारमाध्यमातून पुढे आल्या. शिवसेनेने या गोष्टीची सुरुवात केलेली नाही. अंबरनाथचे नगरसेवक असतील, कल्याण डोंबिवलीचे नगरसेवक असतील, तर यांचा प्रवेश आधी भारतीय जनता पक्षाने केलेला.
शिंदे सेनेच्या नाराजी नाट्यावरती विरोधकांनी देखील प्रतिक्रिया दिली. ठाकरेंच्या सेनेचे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे या नेत्यांनी शिंदेच्या शिवसेनेवरती कडाडून टीका केली आहे.
आता एकनाथ शिंदेचे कोणताही माणूस, कार्यकर्ता, पदाधिकारी, आमदार, मंत्री यांना एकही लाल पैसा किंवा एकही कुठली जबाबदारी Devendra Fadnavis देणार नाही. मी ओपनली बोलतो नावानिशी, मला माहिती आहे सगळं काय चाललं ते. आणि आता त्यांचे भांडणं सुरू झाले. ही नियतीचा काळ कसा आहे पहा. त्या एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी उद्धव साहेबांना सोडलं. उद्धव साहेबांच्या बरोबर त्यांनी म्हणजे उद्धव साहेबांनी फ्री हँड त्यांना दिलं होतं आणि त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला आणि पक्ष फोडला. आज परमेश्वर उलट करतोय. परमेश्वर त्यांना त्या ठिकाणी मी सांगतो की Devendra Fadnavis करतात ते चुकीचं नाही, ते चांगलं करतात.
आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहेत.
दोघं एकमेकाची, मी सांगितलं ना, एकमेकाची अडवतात आणि एकमेकाची चिरवतात, अशा पद्धतीनं चालू आहे. त्यामुळे यांनी फोडले तर तो फोडतो आणि त्यांनी फोडलं तर ते फोडतोय, अशा सगळ्या गोष्टी. आता यांनी उमेदवारच एकमेकांचे घेतलेले आहेत, तर त्यावेळेस कसे गोड वाटले होते शिंदेंना, त्यावेळेस कसे गोड वाटले. भारतीय जनता पार्टीचे लोक यांच्याकडे उमेदवार आहे, राणे इकडे मंत्री आहे, राणे स्वतः खासदार आहे आणि त्यांचाच मुलगा शिंदेच्या ह्याच्यात कसं आहे, मग ते कसं गोड वाटलं यांना. आमचे इथं रावसाहेब दानवे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे नेते आहेत, देशाचे नेते, त्यांची मुलगी भारतीय शिंदेच्या गटात ती कशी चालते. आणि मग हे अशा सगळ्या याच्यामध्ये ते शिंदेंना चालतं, तर म्हणून आता हे राहिलेले पण सगळं घेऊन टाकायचं असं भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न दिसतोय. काही नाही, प्रमुख नेते सगळे भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत शिंदेच्या गटातले. मी आता नाव सांगत नाही, हे शिंदेंना आता मोजत सुद्धा नाही. अनेक नावं सांगता येईल, मला असं वाटतं ते सांगणं योग्य होणार नाही. मंत्रीच, मंत्रिमंडळातले अर्धे मंत्री आता शिंदेना मोजत सुद्धा नाही. मला असं वाटतं त्यातले तर त्याच्यातले बरेच जण भारतीय जनता पार्टीच त्यांना ऑपरेट करते, असे मंत्री आहेत जे शिंदेच्या मंत्री सोबतचे असलेले मंत्री.
कॅमेरामॅन अनिल संगरेसह मी वेदांत नेब, ABP माझा, मुंबई.
Mahayuti मध्ये वाद होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांच्या सोबत Shivsena मंत्र्यांची बैठक झाली. पक्षांतरावरती Shivsena मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर रवींद्र चव्हाण यांच्यासोबत बोलणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं देखील कळतंय. यासोबतच Eknath Shinde देखील त्यांच्या मंत्र्यांसोबत बोलणार आहेत. Mahayuti मधले नेते एकमेकांच्या पक्षामध्ये घेतले जाणार नाहीत असा निर्णय देखील घेण्यात आला असं बोललं जात आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती बहिष्कार टाकणं म्हणजे Maharashtra आणि जनतेचा अपमान आहे. एक्स पोस्ट करत आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली. तर निवडणुकीतल्या जागा वाटप आणि पक्षफोडीवरून शिंदे सेनेचा राग म्हणजे चोर मचाए शोर अशी टीका देखील त्यांनी केली आहे. साताऱ्यामधल्या खटाव तालुक्यातील मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत ग्रामपंचायत सातेवाडी यांच्या मार्फत आज एक दिवसीय वनराई बंधारे बांधणी मोहिमेचं आयोजन करण्यात आलंय. गावामधील पडीची विहीर परिसरामधील ओढ्यावरती 50 किलो वजनाच्या 100 पोत्यांचा पहिला वनराई बंधारा तर उरमोडी कॅनॉलच्या लगत ओढ्यावरती 50 पोत्यांचा दुसरा बंधारा या गावकऱ्यांनी बांधला आहे. राज्यामधल्या वाढत्या बिबट्यांच्या हल्ल्याच्या संदर्भात आज मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. या बैठकीमध्ये बिबट्यांवरती नियंत्रण मिळवण्यासाठी काही उपाययोजना करण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सूचना देखील केल्या आहेत. बिबट्यांचे हल्ले ही राज्य आपत्ती असल्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या समोर आणा असं मुख्यमंत्र्यांनी बैठकीमध्ये सांगितलं. बिबट्यांवरच्या नियंत्रणासाठी तातडीने पिंजरे लावण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. सोबतच बिबट्यांचा वावर असलेल्या भागामध्ये पोलीस आणि वन विभागानं गस्त वाढवावी, नरभक्षक बिबट्यांना शोधून नसबंदी करा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. बिबट्यांच्या दहशतीमुळे गावाकडील पालक हे मुलांना शाळेमध्ये पाठवत नसल्यामुळे या मुद्द्यावरती देखील बैठकीमध्ये निर्णय झालाय. शाळांच्या वेळा या सकाळी 9:30 ते दुपारी 4 या म्हणजेच उजेडामध्ये भरवाव्यात असं देखील उपमुख्यमंत्री Ajit pawar यांनी देखील या बैठकीच्या माध्यमातून सांगितलंय.
केंद्र सरकारशी बोलून त्यांना जे काही बिबटे पकडायचे, वनताराला पण विनंती केलेली आहे की आम्ही इकडं बिबटे पकडून तुमच्याकडे काही पाठवतो, परंतु त्यांच्याकडे इतके बिबटे सामावून ते घेऊ शकणार नाही, म्हणून जुन्नरच्या परिसरामध्ये माणिकडोहला एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे. तशा पद्धतीनं 2 सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये हे बिबटे पकडून ते तिकडं न्यायचे, त्याच्यामध्ये ठेवायचे. बिबट्यांची संख्या वाढतीये, ही संख्या वाढलेली असताना ह्याच्यावर काय बंदोबस्त करायचा म्हणून तातडीची आज मुख्यमंत्र्यांनी मिटिंग आयोजित केलेली होती आणि त्या मिटिंगमध्ये ताबडतोब काही गोष्टी अशा आहेत की त्या तातडीनं सुरू करण्याची गरज आहे. आम्ही त्या एरियामध्ये शाळा 9:30 ते 4 असं टायमिंग ठेवलं आहे की जेणेकरून साधारण दुपारची वेळ असतानाच मुलं घरी यावीत संध्याकाळच्या आत, हा एक त्याच्यातनं निर्णय घेतलेला आहे.
बातमी आहे नवी मुंबईमधली. नवी मुंबईतल्या नेरूळमधील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण अमित ठाकरेंनी केलं होतं. या प्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला. दरम्यान अनावरण झालेल्या महाराजांच्या पुतळ्याच्या भोवती पालिकेनं पुन्हा एकदा कापड लावलेलं आहे. यानंतर पुन्हा एकदा गनिमी काव्यानं पुतळ्याचं अनावरण करू असा इशारा देखील मनसेनं दिला आहे.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून नेरूळ या ठिकाणच्या मुख्य चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. तुम्ही पाहता की हाच तो पुतळा आहे, मात्र गेली 6 महिने होऊन गेले तरी या पुतळ्याचं अनावरण झालेलं नव्हतं. त्यामुळे अखेर रविवारी नेरूळमध्ये आलेल्या अमित ठाकरे यांनी अचानकपणे आहे ते मनसैनिकांना घेऊन या ठिकाणी बसलेल्या ह्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. जरी हे रविवारी अनावरण करण्यात आलं असलं तरी काल रात्री मात्र महानगरपालिकेच्या माध्यमातून परत एकदा आहे ते आपण पाहतो की या पुतळ्याच्या आजूबाजूला संपूर्णपणे हा कपडा लावण्यात आलेला आहे आणि परत एकदा हे बंदिस्त करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मनसेने आव्हान दिलेलं आहे, आम्ही परत एकदा आंदोलन करू, गनिमी कावा करू, अशा प्रकारचं मनसेने या ठिकाणी परत एकदा चॅलेंज महानगरपालिका आणि पोलिसांना दिले आहेत. आपल्याबरोबर या ठिकाणी मनसेचे प्रवक्ते गजानन कायद, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, परत एकदा पुतळा हा बंद करण्यात आलेला आहे?
नाही, अत्यंत दुर्दैवी आहे आणि नवी मुंबई महाराष्ट्रातल्या सर्व शिवप्रेमी आणि शिवभक्तांच्या भावनांवरती हे मीठ चोळण्यासारखं आहे आणि हे पाप नवी मुंबई महानगरपालिका आणि या राज्य सरकारने केलं आहे. कालच अमित ठाकरे साहेबांनी हे स्पष्ट केलं, आपण किती दिवस पोलीस बंदोबस्त ठेवणार आहात तिथे आणि किती दिवस अशा पद्धतीने हे होणार आहे. नवी मुंबईकर, महाराष्ट्र सैनिक आणि इतर आजूबाजूच्या शहरातले बरेचसे महाराष्ट्र सैनिक नवी मुंबईत 100% येतील. त्या दिवशी किंवा त्याच्या पुढच्या येणाऱ्या दिवसात गनिमी काव्याने परत एकदा महाराजांचं स्मारक नवी मुंबईकरांसाठी आम्ही निश्चितपणे खुलं करू.
नक्कीच आपण पाहतो की आता या स्मारकावरून आहे तो मनसे आणि पोलीस महानगरपालिका प्रशासनामध्ये संघर्ष होताना पाहायला मिळतोय. विनायक पाटील, ABP माझा, नवी मुंबई.
सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी मंत्री नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये मोठी वाढ होतीये. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमच्या डी कंपनीसोबत कनेक्शन असलेल्या कथित मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणामध्ये मलिकांना पुन्हा एकदा तुरुंगाची हवा खावी लागण्याची शक्यता आहे. मुंबईमधल्या विशेष PMLA कोर्टानं नवाब मलिक आणि त्यांच्या कंपनीने दाखल केलेल्या निर्दोष मुक्तता याचिका ही फेटाळून लावली. त्यांच्या विरोधामध्ये आता आरोपपत्र दाखल करण्याची कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली. नवाब मलिक यांच्यावरती दाऊद इब्राहिमची बहीण हसीना पारकर, सलीम पटेल आणि डी कंपनीशी संबंधित आरोपी सरदार खान याच्यासोबत कट रचून कुर्ला इथल्या गोवावाला कंपाऊंडमधील मुनिरा प्लंबर या महिलेची 3 एकर जमीन बेकायदेशीरपणे बळकावल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. यानंतर मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून ती कायदेशीर करण्याचा प्रयत्न केल्याचं देखील तपासामधून उघड झालंय. न्यायालयाने नवाब मलिक यांना या प्रकरणामध्ये दोषी ठरवत आरोप निश्चित केले. या प्रकरणाची पुढची सुनावणी 19 डिसेंबर रोजी होणार आहे. या आरोप निश्चितीमुळे नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये चांगलीच वाढ होतीये असंही मानलं जातं.
मुंढवामधल्या जमीन ही उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचे थोरले पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीनं खरेदी केली होती आणि यावरून बराच गदारोळ देखील झाला होता. पार्थ पवार यांच्या कंपनीकडून 1800 कोटींच्या जमीन व्यवहारामध्ये गैरप्रकार झाले असाही आरोप विरोधकांनी केला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर हा विषय देखील लावून धरला होता आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती दमानिया यांनी काल पुण्यामध्ये येऊन या जमिनीची पाहणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना या जमिनीची पाहणी करण्यापासून रोखण्यात आलं होतं. यानंतर दमानिया यांनी आक्रमक होऊन मोठा इशारा पवारांना दिला. तसंच जमिनीचा व्यवहार रद्द करणारे Ajit pawar कोण आहेत असा त्यांनी थेट सवालही केलाय. थेट Ajit pawar यांच्या राजीनाम्याची देखील दमानिया यांनी मागणी केली आहे. पुण्यासह राज्यामध्ये थंडीच्या लाटेत कडाक्याची वाढ होतीये. वाढत्या थंडीमुळे नागरिक ठिकठिकाणी शेकोट्यांचा आधार घेताना दिसत आहेत आणि अशामध्येच पुण्याच्या महानगरपालिका आयुक्तांनी एक अजब असा फतवाही काढलाय. शहरामधील गृहनिर्माण संस्था, व्यावसायिक संकुलं आणि निवासी परिसरामध्ये नागरिक हे उभेसाठी लाकूड, कचरा किंवा कोळसा जाळत असतात. त्यामुळे दमा, अस्थमा आणि इतर श्वसनाच्या विकारांचा धोका वाढतोय. त्यामुळे आयुक्तांनी शहरामध्ये उघड्यावरती शेकोटी पेटवण्यावरती बंदी घातली आहे. तर नियम मोडून शेकोटी पेटवली तर मनपा घनकचरा विभागाकडून आता थेट दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा देखील यावेळेला देण्यात आलाय. 2 दिवसांपासून ठप्प असलेल्या सीएनजीचा पुरवठा अखेर सुरू झाला. रविवारी संध्याकाळी गेलच्या मुख्य पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता. तो बिघाड दूर करून सीएनजी पुरवठा प्रेशरनं सुरू केल्याची माहिती मिळते आहे. आरसीएफच्या अंतर्गत असलेल्या वडाळा इथल्या 3.5 किलोमीटरच्या मुख्य पाईपलाईनमध्ये हा बिघाड झाला. मात्र हा बिघाड पुन्हा होऊ नये म्हणून फेब्रुवारी 2026 पर्यंत एक नवी पर्यायी व्यवस्था या मार्गिकेला दिली जाणार आहे. स्वच्छ भारत अभियानामध्ये देशात अव्वल राहणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या मानामध्ये अजून एक तारा लागलेला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेला राष्ट्रीय जल पुरस्कारामध्ये त्यांना प्रथम क्रमांक मिळालाय. भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाच्या माध्यमातून हा पुरस्कार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या श्रेणींमध्ये दिला जातो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी दिल्लीमध्ये हा पुरस्कार स्वीकारला. नियोजनबद्ध पाणी पुरवठा व्यवस्थापन आणि पाण्याचा पुनर्वापर या कामगिरीसाठी नवी मुंबई महानगरपालिकेला देशपातळीवरती प्रथम क्रमांकाचा सन्मान मिळाला. नाशिकमधल्या येवला तालुक्यातील राजापूरमध्ये शिक्षकांची कमतरता भासत असल्यामुळे विद्यार्थ्यांनी चक्क आंदोलन केलंय. पहिली ते चौथी पर्यंतच्या वर्गांसाठी फक्त 2च शिक्षक उपलब्ध असल्यामुळे शैक्षणिक नुकसान होत असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. त्यामुळे शिक्षक मिळावेत या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी चक्क पंचायत समितीच्या आवारामध्ये शाळा भरवली आणि आंदोलन केलं. तर ही मागणी पूर्ण झाल्याशिवाय उठणार नसल्याची भूमिका देखील इथल्या विद्यार्थ्यांनी घेतली आहे.
जळगाव शहरामधल्या प्रसिद्ध असलेल्या मुजे महाविद्यालयाच्या एका कंत्राटी कर्मचाऱ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. महेश सावदेकर असं आत्महत्या करण्यात आलेल्या कर्मचाऱ्याचं नाव आहे. कंत्राटीवरून कायम करण्यासाठी लाखो रुपये दिले, मात्र 1.5 महिन्यांपूर्वी कामावरून काढून टाकल्यामुळे महेश हे मानसिक तणावामध्ये असल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलाय. त्यामुळे संतापलेल्या नातेवाईकांनी महेश सावदेकर यांचा मृतदेह थेट महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आणून ठेवला. संबंधित संचालकांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी करत आंदोलन केलं. सोबतच दोषींविरोधामध्ये कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह न उचलण्याचा पवित्रा देखील या कुटुंबियांनी घेतलाय. दरम्यान सावदेकर कुटुंबियांनी केलेले आरोप हे खोटे असल्याचा दावा महाविद्यालयाचे वकील प्रवीण जंगले यांनी केला.
पैसे भरून सुद्धा त्यांनी त्यांना परमनंट केलं नाही सर. ते वारंवार कधी MJ college, कधी बेंडाळा कॉलेजमध्ये त्यांना शिफ्ट करत होते आणि 2-3 वेळेस पण त्यांना ब्रेक दिला आणि त्यांना परमनंट आणि एक दिवस सुद्धा नाही असं की ते घरी राहत होते. त्या अप्रुव्हल निघेल, तुला परमनंट करू, पण त्यांनी त्यांना परमनंट केलं नाही. शेवटी त्यांना हकलून लावलं त्यांनी.
त्यांनी आरोप करू दे, त्यांनी संस्थेने घेतले असं नाही म्हटलं. संस्थेचा त्यांचा काही संबंध नाही, ते संस्थेचे सदस्यही नाहीये, संस्थेमध्ये ते येतही नाही, विद्यापीठामध्ये फक्त ते कार्यकारी मंडळात होते आणि त्या संबंधात जो संबंध होता तेवढा संबंध आहे, बाकी आमचा त्यांच्याशी काही संबंध नाही, संस्थेचा काही संबंध नाही.